श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा 21 जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि 18 पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत 1000 पटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभफल प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच या झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी घेऊन आल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला घरी आणल्या एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य, संकट, विघ्न हे दूर होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच बसून आपल्याला सर्वात प्रथम ज्या पण तुम्ही गुरूंना मानत असतील त्या गुरूंचं स्मरण हे करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर पिवळे किंवा लाल रंगाचे कपडे हे परिधान करायचे. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, वेदव्यास, त्याचबरोबर तुमच्या ज्या पण गुरूंना तुम्ही मानत असेल, जसं आपण प्रत्येकजण जो आहे स्वामींना मानतो, त्यामुळे स्वामींची सुद्धा आपल्याला विधिवत पूजाही करायची आहे. जर स्वामींची तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्हाला त्या दिवशी अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोला स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायचं, हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचं आहे. जसं की स्वामींना चाफ्याची फुलं अतिशय प्रिय आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही बेसनचे लाडू बनवू शकतात किंवा पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकतात. त्याचबरोबर घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला काही सेवासुद्धा करायची आहे. तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता, तुम्ही गुरु चालिसाचं पठण करू शकतात. अशा रीतीने तुम्ही ज्या पण सेवा करणार असतील त्या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि त्या नंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि ती पाहत असते की कोणता भक्त तिच्याकरता कोणत्या सेवा ह्या करत आहेत आणि जो भक्त खरा मनाने तिच्याकरता सेवा करतो, उपासना करतो, आराधना करतो, त्या भक्तावर तिची अखंड कृपाही होत असते. आता हा उपाय आपल्याला का करायचा तर पहा, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळायला लागेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. तर हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. अगदी तुम्ही देवपूजा करून झाल्यानंतर लगेच केला तरीही चालणार आहे. तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध जे आहे ते टाकायचे आणि हे जल जे आहे ते घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला पिंपळ वृक्षाला जल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या झाडाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा ह्या मारून घ्यायच्या आहेत. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि पिंपळ हे श्रीहरी विष्णूंचं संपूर्ण रूप मानलं जातं. त्यामुळेच जर आपण पिंपळ वृक्षाची पूजा केली, सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी ही भरभरून प्रसन्न होत असते. त्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर आपल्या पितरांचं स्मरण हे करायचं आहे. कारण पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो. आपल्याला माता लक्ष्मीला बोलायचं आहे की मी ह्या झाडाचं एक पान माझ्या मनातली इच्छापूर्ती करता तोडत आहे, तर ज्या पण इच्छेकरता मी हे पान तोडत आहे ती माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी, अशी रीतीने आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे.
आणि त्यानंतर आपल्याला एक पिंपळाच्या झाडाचं पान हे तोडायचं. हे पान आपल्या घरी घेऊन आल्याने साक्षात माता लक्ष्मीला आपण आपल्या घरी घेऊन येण्याएवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. हे पान घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला ह्या पानाला स्वच्छ धुवून मग पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं हळद, थोडीशी कुंकू आणि त्याचबरोबर थोडंसं तूप टाकून ह्यापासून एक गंध हा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर जे पिंपळाचं पान आहे त्या पानावर आपल्याला आपल्या मनाची इच्छाही लिहायची. आता जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर तुम्ही धनप्राप्ती लिहा, किंवा नोकरीमध्ये प्रमोशन असेल तर नोकरी प्रमोशन लिहा, किंवा विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी असेल तर तसं लिहा, किंवा संतान प्राप्ती मध्ये किंवा घराबद्दल, मुलांबद्दल तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा असतील त्या आपल्याला अगदी थोडक्यामध्ये त्या पिंपळाच्या पानावर लिहायच्या. आपल्याला पिंपळाच्या झाडाचीच एक काडी घ्यायची आहे आणि त्याने जे आपण गंध तयार केलेला आहे त्याच्यामध्ये बुडवायची आणि त्या पानावर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची. त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचं आणि ही प्लेट आपल्याला उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर आपल्याला ही प्लेट जी आहे ती ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीला आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्याकरता प्रार्थनाही करायची. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण हे करायचं आहे. 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हात जोडून माता लक्ष्मीला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यानंतर जी आहे ही प्लेट जी आहे ज्यावर आपण हे पान ठेवले ते संपूर्ण दिवसभर आपल्याला माता लक्ष्मी समोरच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी 5 वाजल्यानंतर आपल्याला ते पान जे आहे तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्याजवळ असणाऱ्या जे पण वाहतं पाणी आहे, नदी असू दे, समुद्र असू दे, तर त्यामध्ये आपल्या मनातली इच्छा बोलून ते पान जे आहे ते प्रवाहित करायचं आहे. आता काही लोक म्हणतील आमच्याकडे वाहतं पाणी नाही, मग काय करायचं? मग तुमच्या इथे जे पण देवीचं देऊळ असेल तिथे जायचं आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ते पान जे देवीच्या चरणावर अर्पण करायचं आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे, कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व 1 सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतं आणि ह्या वेळेमध्ये केलेल्या प्रत्येक उपायामध्ये आपल्याला 100% यश हे मिळत असतं. आणि हा उपाय जो आहे आपण तो करतो आपली इच्छापूर्ती करता, तर हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.